Antarvali गावामध्ये उपोषण राहू द्यायचं का नाही यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव घेण्यात आला. त्या ठरावासंबंध संदर्भामध्ये हे ग्रामपंचायत सदस्य बाहेर जाताना आपल्याला दिसत आहेत आणि आपण जेव्हा आतमध्ये आल्यानंतर ग्राम
काय ठराव झाला, काय झालं याच्यामध्ये या बैठकीमध्ये?
आजचा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मीटिंग. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे दहा मेंबर आहेत, दहापैकी पाच मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे पाच मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्यास गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी बाजूने मतदान केलं, उपोषणाच्या बाजूने.
बाजूने मतदान केलं. हो, एकूण मेंबर दहा आहेत.
एकूण मेंबर किती आहेत मॅडम आपल्या ग्रामपंचायत? सरपंच अकरा होते.
नाही, सरपंच धरून दहा आहेत.
मग दहा पैकी पाच विरोधात गेले म्हटल्यानंतर मग सरपंच सकट पाच बाजूने पडले का?
तर हे जनतेमधून आहेत सर, सरपंचाची निवड जनतेमधून झाली,
बरं, अशा ठरावाला सरपंचाचं मत ग्राह्य धरलं जातं.
ग्राह्य धरलं
मग उपोषणाला ग्रामपंचायतीचा आता पाठिंबा आहे.
पाठिंबा.
तर नेमकी चर्चा काय झाली विरोधात आणि समर्थनात?
चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण होत आहे आंदोलनामुळे, आणि सकारात्मक मध्ये हे झालंय की आपलं थोडा दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल, त्याच्यामुळे हा आंदोलन चालू द्यावं.
तुमचं नाव आणि
तर हा अहवाल तुम्ही जिल्हा प्रशासनाला कधी कळवणार आणि कसा कळवणार?
आता काय होणार हे झालं.
तुमचं नाव आणि पद सांगा मॅडम.
मी श्रीमती शेख एस जे, ग्रामसेवक, Antarvali sarati.
Okay, thank you.
ए बूम लगाव ना बरोबर.
अरे तुमचा कॅमेरा मागे मुंडे मागवा तो.
मॅडम डबल हा बस का बस का धन्यवाद.
मुंडे साहब, बूम नजदीक करो.
मॅडम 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 मला काय सांगाल की आज ग्रामपंचायतमध्ये बैठक झाली होती, काय निर्णय नेमका झालेला आहे आंदोलनाबाबत?
निर्णय आताच सांगितलं ना सर की जो आपलं आरक्षण चालू आहे त्याला गावाचा पाठिंबा आहे, हा निर्णय झालेला.
किती सदस्यांनी पाठिंबा दिला आणि किती सदस्यांनी विरोध केला?
अरे जे बोले ना रे.
उन्होंने इनिशियल एस जे बोल दिया तो पूरा नाम बोल दिया.
पाच सदस्यांचा पाठिंबा होता. सरपंचांनी निर्णायक मत दिल्यानंतर.
निकाल रहे क्या?